आणि अनेक वर्षांची परंपरा आहे वारकरी आणि संत मंडळी अजूनही जपतायत. श्री संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी आता नगरमध्ये दाखल झाली आहे आणि तब्बल 20,000हून अधिक वारकरी या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. वारकऱ्यांची अन्नाची व्यवस्था करण्याची जबाबदारी नगरच्या हमाल पंचायतनं आपल्या खांद्यावर घेतली आहे. आणि विशेष म्हणजे मंडळी, या भव्य जेवण व्यवस्थेची सूत्र महिलांनी आपल्या हाती घेतलेली आहेत. हमाल पंचायतच्या प्रांगणामध्ये 80हून अधिक महिलांनी एकत्र येत पारंपरिक पद्धतीनं चुली पेटवलेल्या असून शिपी आमटी, भाकरी आणि चटणी यासारखं झणझणीत आणि पारंपरिक जेवण बनवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. या सेवाभावी उपक्रमाची थेट माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी Umer Sayyed.
नाशिक येथून श्री निवृत्तीनाथ महाराजांची पालखी ahilyanagarमध्ये दाखल झाली आहे. आज ahilyanagarच्या मार्केट यार्ड भागामध्ये या निवृत्तीनाथ महाराजांची पालखी मुक्काम करणार आहे. आज समाधी सोहळा देखील या ठिकाणी पार पडत आहे आणि या पालखीमध्ये असलेल्या वारकऱ्यांसाठी आपण पाहू शकता की या ठिकाणी स्वयंपाकाचं काम चालू आहे. आमटी भाकर या ठिकाणी बनवण्याचं काम चालू आहे. 80हून अधिक महिलांनी या ठिकाणी चूल जे आहे तर ते पेटवलेली आहे. आमटी भाकरीचं जे स्वादिष्ट मेनू आहे ते वारकऱ्यांसाठी या ठिकाणी बनवण्याचं काम सुरू आहे. आपण जर बघितलं तर 80हून अधिक महिला या ठिकाणी भाकरी बनवण्याचं काम करतायत, तर दुसऱ्या विभागामध्ये आमटी बनवण्याचं देखील काम या ठिकाणी सुरू आहे. आपल्या सोबत या स्वयंपाकघरातील जे देखरेख करणारे मावशी आहेत ते देखील सोबत आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. मावशी, किती लोकांचा स्वयंपाक इथं या ठिकाणी तयार होतोय, किती महिला तयार करतायत, कशा प्रकारचं नियोजन आहे, काय मेनू आहे, काय सांगाल?
50,000 लोकांचा स्वयंपाक चालू आहे आणि इथं 80 महिला स्वयंपाकाला येतात. मग आमचं दरवर्षी परंपराच असं आहे की बाजरीच्या भाकरी, ठेचा, आमटी, भात सगळं काही असतं. मग ते सगळे मग लोक आवडीने येतात, खात्यात, म्हणजे कायमचं आमचं हेच असतं हमाल पंचायतचं.
तर हे जे तुम्ही आता स्वयंपाक करतायत, आज हे जी पालखी सोहळा आहे, जो ही पालखी आलेली आहे ते आज या ठिकाणी मुक्काम करणार आहे. तर सकाळ, दुपार, संध्याकाळ तिन्ही वेळचं जेवण या ठिकाणी तयार होतोय.
हो, एकादशीच्या दिवशी ज्या दिवशी आली पालखी त्या दिवशी खिचडी, केळं, खजूर वाटल्या जाते. दुसऱ्या दिवशी आमटी, भाकरी, ठेचा, लोणचं असतं आणि तिसऱ्या दिवशी वाट लावताना चहा, दूध, बिस्किट आणि पोहे असतात नाश्त्याला. आणि मग सोहळा झाला, इथं अभिषेक झाला की मग दिंडी वाट लावतो.
तर एकूण किती महिला आहे जे आहेत तर ते भाकरी बनवण्याचं काम, आमटी बनवण्याचं काम करतायत?
80 महिला आहेत. 80 महिला भाकरी, आमटी सगळे करायला बनायला. आचारी वेगळेच येतात ते आमटीचे त्याचे, पण महिलाच 80 आता.
निवृत्तीनाथ महाराजांची जी पालखी आज नगर शहरामध्ये दाखल झालेली आहे आणि वारकऱ्यांच्या सेवेसाठी जे वारकरी 20,000हून अधिक या वारीमध्ये सहभागी झालेले आहेत त्यांच्यासाठी जे आहे तर ते स्वयंपाक बनवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. Umer Sayyed, Pudhari news, ahilyanagar.
आणि पारंपरिक जेवण बनवण्यासाठी या महिलांची, संत वारकऱ्यांची लगबग आपण पाहत होतो. पुढे जाऊयात मंडळी.